सांगितले आणि आपण आमदार निवडून दिले. 2009, 14 आणि 19, 19लाही सांगितलं आणि आपण आमदार निवडून दिले. वास्तविक पाहता 9चं 14चा, मग मला सांगा 20, मग मला सांगा 20 कोटी रुपये एका गावाला दिलं तर 20 कोटीत एका गावाचा रस्ता चकाचक होते आहेत आणि इमानदारीने काम केलं तर त्या गावातल्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या घराचं दरवाजा, खिडक्या सुद्धा काचेच्या होत्या आणि त्याच्यावर आम्ही नाव लिहिलं असतं की बाबा आमदारच्या कार्यकर्तृत्वानं आमच्या घराला आणि खिडक्याला काचेचा दरवाजा बसवले आहे, कृपा करून करा ग्रामस्थांनी, रस्त्यावर जाणाऱ्या ग्रामस्थांनी आमच्या घरातला तमाशा पाहावा. मला सांगा, या 20 कोटीमध्ये दरवाजा खिडक्या जर काचेचे झाल्या, रस्ते गटारे राहतील का? राहत नाहीत. आणि म्हणून खोटं बोलण्याचा सपाटा लावलेला आहे. माझ्या गावामध्ये सांगतो, भाऊनी 60 कोटीचा निधी दिला, सरकारी फंडातून 60 कोटीचा निधी दिला. 60 कोटीचा निधी देत असताना ग्रामपंचायतची मिटिंग झाली, मासिक मिटिंग, आणि मासिक मिटिंगला सांगितलं गेलं की बाबा छगन पवारला बोलवा. आणि छगन मला विचारलं की बाबा ही रस्तं कुठं कुठं टाकायचं. माझ्या गावाची लोकसंख्या 2100 आहे. 2100 लोकसंख्या म्हणजे टोटल लोकसंख्या 3500, 3500 लोकसंख्या असलेल्या गावामध्ये 60 लाख रुपयाचा निधी दिला तर त्या गावाला प्रश्न पडतो की बाबा हा निधी कुठं खर्च करायचा, हे रस्तं कुठं टाकायचं. म्हणजे 60 लाखामध्ये छोट्या गावाची जर गरज पूर्ण होत असेल तर 20 कोटीमध्ये रस्ता आणि गटारी हे जे पाणी पुरवठ्याच्या योजना आहे ती आपल्या गावाचं नामकरण करून स्वित्झर्लंड असं केलं असतं, एवढी प्रगती आपल्या गावाची झाली असती. परंतु तसं झालं नाही. त्याचं छानसं उदाहरण सांगतो भाऊ. मला पत्रकारांनी मग विचारलं की बाबा मोठं मोठं डिजिटल लावले तुमच्या गावामध्ये आणि चौकामध्ये, नाल्यावर आहे, सुस्तेत आहे, सॉरी नाल्यावर आहे, तारा डिजिटल आहे. अख्खं गाव पालथं घातलं भाऊ, कुठं सुद्धा डिजिटल आढळून आलं नाही. आणि मग एक जण पोरगाव विठ्ठल तारापूर चिंचोलीवरून मुसलमान आणावं लागतो आणि मग कोंबडे कापावं लागतं. मग ही तांबोळी वस्ती मच्छीद आली कुठनं? लागतं. मग ही तांबोळी वस्ती मच्छीद आली कुठनं? पत्रकारांनी ह्याची नोंद घ्यायची आहे की बाबा असं खोटं नाटं बोलून तुम्ही आमच्या गावाला निधी दिलाय का? खऱ्यानंच ओरिजिनल सांगा की बाबा एवढी एवढी कामं गावामध्ये चालू आहेत. राहिला विषय भाऊच्या कामाचा, भाऊनी प्रत्येक गावामध्ये 60 लाख, 50 लाख, 40 लाख, कोट, 1.5 कोटी रुपये निधी दिलेला आहे. भाऊ आमदार नाहीत, खासदार नाहीत, जिल्हा परिषद सदस्य नाहीत, ग्रामपंचायत सदस्य नाहीत, कुठलंही पद नाही त्यांनी अद्यापर्यंत भूषवलेलं नाही. मला सांगा, बिगर पदार्थ माणूस जर एवढ्या कोट्यावधी रुपये तुमच्या माझ्या गावाला जर निधी आणत असेल तर ह्या माणसाला जर मतदान रूपी पाठीवर आशीर्वादाची थाप टाकली आणि आपण ह्या माणसाला ताकद दिली आणि विधानसभेमध्ये जर पाठवलं महाराष्ट्राच्या, तर हा माणूस आपल्या तुमच्या आणि माझ्या गावाची कायापालट केल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून सांगतो, आपल्याला ह्या बारीनं जसं 9ला 14ला 19ला आपण आमदार बदलला, गावचा कारभारी कोण असतो? सरपंच असतो. तालुक्याचा कारभारी कोण असतो? तर आमदार असतो. जर आपल्याला कारभारीच बदलायचा असेल तर आपल्याला या बारीनं कच्चून कंबर कसरली पाहिजे. कारभारी का बदलायचा तेही सांगतो तुम्हाला. आपल्या गावामध्ये, तुमच्याही गावामध्ये असेल, मायक्रो फायनान्स काढलेला असेल, महिला भगिनी 10-10 बहिणी 15-15 महिला एकत्र येतात आणि फायनान्स काढतात की बाबा 15,000, 20,000, 25,000 छोटं छोटं कर्ज दिलं जातं. आणि 10 महिला एकत्र आल्या, त्यामध्ये 8 महिलांनी कर्ज हप्ता महिन्याला भरला आणि 2 महिन्यांनी जर भरला नाही तर त्या 2 महिलेचा हप्ता वसूल करण्यासाठी मायक्रो फायनान्सचा साहेब येऊन आपल्या दारात उभा राहतो. बरोबर आहे का? आणि दारात उभा राहतो, तो हप्ता घेतल्याशिवाय जात नाही. तो काय म्हणतो, मला हप्ता द्या, नसेल तर 10 बाकीच्या 8 जणांनी गोळा करा आणि त्या दोघी महिलेचा हप्ता द्या, तेव्हा मी इथून जातो. अशा टायमाला तुम्हाला सांगतो, देवा शपथ तुम्ही खरं बोलायचं, अशा टायमाला कोणी आपल्या दारामध्ये जर फायनान्सचा साहेब बसला तर कोणी आमदारला फोन करून सांगितलंय का बाबा आमदार साहेब माझ्या दारामध्ये फायनान्सचा साहेब बसलाय आणि 8 जणांचे हप्ते गोळा झाले, दोघीचा हप्ता गोळा झाला नाही, त्या साहेबाला सांगा की बाबा पुढच्या महिन्यामध्ये हप्ता देतो, या बारीनं माझे जरा हप्ता चालली, मालकाने पगार केली नाही. असं घडलंय का कुठं? मला सांगा, आपल्या दारात फायनान्सचा साहेब आला तर आमदार बोलाय तयार नाही. 500 रुपये बिल तटलं घरातलं तर वायरमॅन येतून तुला कनेक्शन तोडू काय म्हणून भीती घालतो. खरं आहे खोटं आहे? आणि 500 रुपयासाठी आपल्या घरातलं कनेक्शन तोडून जातो. त्या टायमाला आपण आमदारला फोन लावला तर आमदारचा फोन उचलला जात नाही. पीएला फोन लावला तर पीए सांगते आमदार मीटिंग मध्ये आहे, नंतर फोन करा. आणि नंतर तासाने फोन केला तर फोन उचलला जात नाही किंवा स्विच ऑफ होतो. बरोबर आहे का? मला सांगा, मायक्रो फायनान्स आलं तर आपल्याला आमदार सहकार्य करत नाही. लाईट बिल तोडायला वायरमॅन घरी आला तर आमदार सहकार्य करत नाही. पाणीपट्टीचा वसुलीला आपल्याला पाटबंधारे अधिकारी आला, साहेब आला मार्च एंडला, तर आमदारला फोन लावला तर आमदारचा फोन स्विच ऑफ असतो. खरं का खोटं आहे? त्या टायमाला पानपट्टीचे अधिकारी काय म्हणतात, पानपट्टी भरा, किती आहे तुमच्याकडे? अडीच. आपण नदीकाठची माणसं आहे, नदीकाठला पानपट्टी असते 2000 2500 जी काय असेल ते आपल्याला पैसे नसते त्या टायमाला. आणि त्या टायमाला पाटबंधारे विभागाचे अधिकारी काय करतात, मोटर उचल, तुमचा स्टार्टर काढ, केबल काढ, काढून येते. बरोबर आहे का? त्या टायमाला आमदारला कोणी फोन करून सांगितलंय का बाबा या साहेबाला सांगा आणि पुढच्या बारीने पुढच्या महिन्यात भरतो, या महिन्यात जरा कारखान्याने बिल दिलं नाही, माझी आपदा चालली, सांगितलंय का कोणी? सांगितलं नाही, तरी आमदार गपच. आपल्या घरातली जर डिलिव्हरीला एखादी माय माऊली असली, दिवस संपले तर आपण जर सरकारी दवाखान्यात ऍडमिट केली आणि सरकारी दवाखान्यात ऍडमिट केली असताना जर सरकारी दवाखान्यात डॉक्टर उपलब्ध नसला तर आपण त्या ठिकाणी काय करतो, आमदार खासदार हुडकतो, त्यांचा फोन हुडकतो आणि फोन लावायला जातो. त्या टायमाला आमदार कोण आपला फोन उचलला जात नाही. बरोबर आहे का? मग मला सांगा, मग मला सांगा, एवढं सगळं होत असताना आपल्या तालुक्याचा कारभारी जर आपल्यावर वेळ येत असताना, वाईट वेळ येत असताना गप्प असेल तर आपण ह्या बारीनं तालुक्याचा कारभारी बदलला पाहिजे का नको? बदलला पाहिजे ना. मग हे आमदार आपल्यावर मायक्रो फायनान्सची वेळ आली तर बोलत नाही, MSCBची वेळ आली तर बोलत नाही, पाटबंधारे खात्याची वेळ आली तर बोलत नाही. एवढंच नाही, आपल्या तालुक्याची सोलापूर जिल्ह्याची वरदायनी ठरलेले उजनी धरण, उजनी धरणाचं पाणी निंबोळीसारख्या ठिकाणी नेलं तरी सुद्धा हा माणूस बोलायला तयार नाही. तुमच्या आणि माझ्या प्रपंच उद्ध्वस्त होतो, हा माणूस गप्प बसतो. उन्हाळ्यासारख्या मार्चमध्ये एप्रिलमध्ये आपल्याला पाण्याच्या पाळीची गरज असते. ज्या वेळेला धरणात पाण्याचं पाणी भरपूर असतं आणि पाळीची गरज असते त्यावेळेस आपली नदी कोरडी असते, नदीत प्यायला पाणी नसतं. त्यावेळेस आपण आमदारकडे गेलो, आमदार साहेब जर आमच्या पिकं जळायला लागलेत, पिण्यासाठी पाणी नाही, आम्हाला धरणातलं पाणी सोडा म्हणलं तर हा आमदार मालकाला विचारतो आणि मग ठरवतो. बरोबर आहे का हे? मग असा कारभारी जर आपल्याला जर उत्तर देत असेल तर असा कारभारी आपण ठेवायचा का? आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्याला असा कारभारी बदलायचा आहे आणि बिनकामाचा कारभारी आपल्याला ठेवायचा नाही. आणि मित्रांनो, बोलत असताना तुम्हाला सांगतो की खाजगीत बोलत असताना पत्रकारांना सांगतो की खाजगीत बोलत असताना सांगितलं जाते की 12 वाड्या आणि 13 वानगर आमच्याकडे भरपूर मत आहे. ते आमच्याकडली 25,000 रुपये 25,000 मतं एक गट्टा पडणार आणि 25,000 झाल्यानंतर तुमच्या तालुका पंढरपूर असेल, उत्तर सोलापूर असेल, मोहोळ असेल, मग समोरच्या उमेदवाराने एक म्हणायचं. म्हणजे 25,000चा गट्टा माझाच घरचा आहे, माझाच स्वतःचा आहे की बाबा त्यातली मतं फुटणार नाहीत असा त्यांचा आविर्भाव आहे. परंतु आमच्या 17, मी पंढरपूर तालुक्याचा खरसुळी या गावचा, आमच्या 17 गावामध्ये जवळजवळ 90,000 मतदान आहे. बरोबर आहे का भाऊ? 90,000 मतदान आहे. आणि 2009ला, 2014ला, 2019ला आम्ही ठरवलं की ठीक आहे बाबा, हे सांगताल तसं त्यांच्या पाठीमागे जाऊ. परंतु आम्ही आता 17 गावांनी ठरवलं की ह्या बारीला आम्ही ऐकायचं नाही कोणाचं आणि आम्ही पेटून उठलोय. आता आम्ही शहाणं झालोय की बाबा आमच्या बाजूने कोण बोलतंय आणि आमच्या विरोधात कोण बोलतंय हे आम्हाला आता समजले आणि म्हणून आम्ही येणाऱ्या पुढच्या काळामध्ये राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. आणि म्हणून आमच्या पंढरपूर तालुक्याच्या 17 गावाचं 90,000 मतदान, त्याच्यापैकी 60% पोल धरा तर 90,000चं 60% किती झालं? 9 सखी 54, जवळजवळ 54,000 50,000च्या पुढे मतदान झालं. आणि या मोहोळ तालुक्याचा इतिहास आहे, किती मतदान लागतंय आमदार निवडायला? 50,000 55,000, बरोबर आहे का पत्रकार बंधूंनो? 55,000 मतदान लागते भाऊला निवडण्यासाठी. 4 ते 5,000 मतं कमी पडते ती भाऊ 5,000 मतं आपल्याला जे कामं दिले त्या कामाच्या जोरावरची येणार आहे ती. एवढं ह्या चालू आमदाराचं गणित बिघडले आणि म्हणून चालू आमदार खाजगीत बोलायला लागले की राजाभाऊ खरेला आवरलं पाहिजे, नाहीतर आपलं काही खरं नाही.
आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये भाऊचे कार्यकर्ते असतील, भाऊमध्ये असेल, प्रत्येक कार्यकर्त्याच्या पायामध्ये साखळ्या बांधायला चालू केलेल्या आहेत. भाऊ माझ्यावर सुद्धा कमी दबाव आलेला नाही, भरपूर दबाव आलेला आहे की बाबा ही शेतकरी संघटनेचा बेना इथं व्यासपीठावर जाईल तिथं आम्हाला उघड करतंय आणि खरं बोलतंय, त्याच्यामुळे ह्याला कुठेतरी बेड्या घातल्या पाहिजे. आणि म्हणून भाऊ माझ्यावर सुद्धा भरपूर दबाव आहे, परंतु मी दबावाला बळी पडणारा माणूस नाही. गेली 25 वर्ष झालं शेतकरी संघटनेचं काम करतो आणि आम्ही शेतकरी संघटनेच्या कामाच्या माध्यमातून शेतकऱ्याचा परपंच उभं केलेली माणसं आहे आम्ही. आम्ही भाऊ स्वतः लाईव्ह आत्महत्या शेतकऱ्यांनी केलेल्या बघितले. आधी विदर्भ मराठवाड्यामध्ये नाकर्तेपणा म्हणून आत्महत्या होत होत्या हे ऐकलं होतं, परंतु आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आत्महत्या झालेल्या आम्ही उघड्या डोळ्यानं पाहिलेले आहेत आणि ते आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये झालेले आहेत आणि त्याचा साक्षीदार सुद्धा आम्ही. मुन्ना मालकाने त्या घराला 5 लाख रुपयाचा चेक स्वानुग्रह अनुदान म्हणून दिला होता ही पाठीमागच्या 2014च्या निवडणुकीमध्ये. शितपर्यंत लोन पोचलं आपल्याकडे. हे कशासाठी झालं तर हे ना करते आमदार खासदार आपण निवडून देतो, ह्याच्यामुळे ते आपले पाळी ही वेळ आपल्यावर येते. आणि म्हणून इतर पुढच्या काळामध्ये जे कर्तृत्ववान आमदार आहेत, जे कर्तृत्ववान खासदार आहेत, असाच माणूस आपण इतर पुढच्या काळामध्ये निवडून दिला पाहिजे. आणि म्हणून मी खरसुळे गावामध्ये तुम्हाला सांगायला आलोय की बाबा निवडून देत असताना तुम्ही कर्तृत्ववान माणसाच्या पाठीवर थाप टाका आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये आपण भरघोस मतानं मतदान राजाभाऊ खरेंना करूया आणि त्यांच्या पाठीवर मतदान रूपी आशीर्वादाची थाप टाकूया. एवढी थाप टाकचाल की मी पांडुरंग चरणी अपेक्षा करतो आणि माझं लांबलेलं दोन शब्द इथंच संपवतो. धन्यवाद.
याच्यानंतर सन्माननीय मोहोळ तालुका विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार राजूभाऊ खरे साहेबांनी दोन शब्द आपलं मत मनोगत मांडावं असं मी संयोजकाच्या वतीनं आपणास विनंती करतो. राजूभाऊ खरे साहेब आपले मत मांडतायत.
आज आपल्या बेगमपूर गावामध्ये 3 रस्त्याचं भूमिपूजन माझ्या हस्ते पार पडलं. कुंडलिक पाटील वस्ती ते तुकाई मंदिर खोडीकरण करणे 24 लाख रुपये, प्रकाश सपाटी ते रंगसिद्ध मंदिर 24 लाख रुपये आणि दलित वस्तीमध्ये कॉन्क्रिटीकरण रस्ता तयार करणे 10 लाख रुपये. या तिन्ही कामाचं भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो. या कार्यक्रमाला उपस्थित राम हिंगणीचे सरपंच संभाजी लेंगरे, गोपाळपूरचे सरपंच अरुण बनसोडे, नेपतगावचे सरपंच पांडुरंग परकाळे, पुळजवाडीचे सरपंच होनकळस, हराळवाडीचे सरपंच लिंगराज होनमाने, आमच्या पापुरीचे सरपंच सौदागर भाऊ, माझे सहकारी मित्र व पंढरपूरचे शिवसेनेचे तालुका प्रमुख विलास चव्हाण, माझे आत्ता आपल्याशी जे दोन शब्द बोलले ते माझे मित्र छगनराव पवार, उपस्थित या गावातील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील आणि मतदार बंधू भगिनींनो, आज आपल्या गावामध्ये 6 महिन्यापूर्वी मी आलो होतो, त्यावेळी या 3 रस्त्याची प्रखरतेनं मागणी आपल्या वस्तीवरती मी आल्यानंतर ना आपण मला विनंती केली होती की साहेब, आमची अवस्था फार बिकट आहे आणि आम्हाला हा रस्ता कसल्याही परिस्थितीत करून द्या. त्यावेळेला मी आपल्याला शब्द दिला होता की पुढच्या वेळेला ज्या वेळेला मी येईल त्यावेळी रस्त्याचं भूमिपूजन केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज सगळ्यात जास्त आनंद होतो. बांधवांनो, आता छगनराव पवार म्हणाले, परंतु मी या रस्त्याचं भूमिपूजन करत असताना भवानी मातेच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ना आपल्या या गावाच्या रस्त्याची अवस्था बघितली की रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत हे समजत नाही. आणि मग 1200 कोटी रुपयामध्ये चंद्रावरती यान गेलं, परंतु 3000 कोटी रुपयाचा निधी हा मोहोळ मतदारसंघात आणल्याचा जो डांगोरा पिटवला जातो तो 3000 कोटीचा निधी गेला कुठं? आज पूर्ण 3 किलोमीटरच्या रस्त्यावरनं जात असताना भयानक अशा पद्धतीचे हे रस्ता आणि बेगमपूरची जनता अशा खड्ड्यातल्या रस्त्यातून जात असताना आपण आत्मचिंतन केलं पाहिजे. 3000 कोटी रुपयाचा निधी जर मोहोळ मतदारसंघासाठी आला तर मग हे रस्ते का झाले नाहीत? हीच परिस्थिती आपल्या वडदेगावचे काही लोक इथं आलेले आहेत. बेगमपूरसाठी सुद्धा 1 कोटी 10 लाख रुपयाचा निधी देऊन आपण 4 किलोमीटरचा रस्ता आणि दलित वस्तीमध्ये 10 लाख रुपये देऊन आपण वडदेगाव असेल, औंढी असेल, औंढीलाही 1.25 कोटी रुपयाचा निधी दिला. वरकुटा असेल, हराळवाडीचे सरपंच इथं आहेत, रामहिंगणीचे सरपंच इथं आहेत, नेपतगावचे सरपंच इथं आहेत. ही सारे सरपंच मंडळी ही मोहोळ मतदारसंघातली सरपंच मंडळी आहे. गावाचे प्रमुख म्हणून सरपंच आज काम करतो. या सगळ्या सरपंचाला विचारा की प्रत्येक गावाला शेतकऱ्यांसाठी फक्त रस्ता करा, बाकी सगळे काम बाजूला ठेवा. कारण या जगामध्ये शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा कोणीच सुखी नाही. परंतु आज मोहोळ मतदारसंघ असेल, आमच्या पंढरपूर तालुक्यातली 17 गावं या मोहोळ मतदारसंघामध्ये येतात. आणि मग या 17 गावाची जर परिस्थिती आपण पाहिली असेल पाटील साहेब तर अत्यंत भीषण अशी परिस्थिती आहे. इथं माझ्याबरोबर त्या 17 गावातले 2 सरपंच बसलेले आहेत. पुळजवाडीचे सरपंच होनकळस आहेत, नेपतगावचे सरपंच पांडुरंग परकाळे. आणि मग या सरपंचांना विचारा की ह्या गावामध्ये आपल्या 17 गावामध्ये काय परिस्थिती आहे. जी परिस्थिती मोहोळची आहे तीच परिस्थिती त्या 17 गावाची आणि तीच परिस्थिती त्या उत्तर सोलापूरमधल्या 24 गावाची. म्हणून बांधवांनो, आज शेतकऱ्याची भयानक अशी परिस्थिती आहे. तो शेतामध्ये पाऊस जर पडला तर गुडघ्या इतक्या चिखलातनं शेतकऱ्याला गावामध्ये यावं लागतं. आणि मग जास्त पाऊस झाला तर तो 4-4 दिवस गावात येत नाही. मग त्याच्या शेतामधला माल असेल, त्याच्या शेतातलं दूध दुपलं असेल, तो गावात आला तर मग तो मार्केटमध्ये तालुक्यात जाईल, पण तो गावातच नाही आला तर तालुक्यात कसं जाईल? आणि म्हणून मग गेल्या 3 वर्षामध्ये सर्वप्रथम मी कधी डांबरी रस्त्याची मागणी केली नाही. मी जे रस्ते मागितले ते शासन दरबारी फक्त शेतकऱ्याच्या बांधावरती शेतकरी पोचला पाहिजे आणि त्याच्या शेतातून तो त्या गावामध्ये आला पाहिजे. म्हणून शेतीमध्ये असणारे पाणंद रस्ते, खडीकरणाचे रस्ते असे म्हणून जवळजवळ शासनाकडून आपण 40 ते 50 कोटी रुपये विलासराव निधी आणला. परंतु जिथं शासन कमी पडत होतं त्यावेळेला मी एक सर्वसामान्य नागरिक, परंतु सरकार दरबारी असणारं माझं वजन पुळूज असेल, पुळूजवाडी असेल, नेपतगाव असेल, कोंडरकी असेल, आंबे असेल, चळे असेल, खरसोळी असेल आणि भयानक अशा पद्धतीचे रस्ते शेतकरी, मी जर शनिवार रविवारी फार्म हाऊसवर बसलो तर किमान 100 निवेदन माझ्याकडे यायची की साहेब आम्हाला शेतापर्यंत रस्ता करून द्या. मग सरकारकडनं जेवढं आणायचं तेवढं आपण आणलं, कारण माझ्याकडे कुठलंही संविधानिक पद नव्हतं. तुमच्यासारखा एक साधा नागरिक होतो, परंतु सरकारमध्ये असणारे माझे सहकारी आमदार, सहकारी मंत्री, गेल्या 30-35 वर्षाच्या कालखंडामध्ये असणारा माझा दोस्तानाचा आपला उपयोग करून या मोहोळ मतदारसंघामध्ये आपण जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम केलं. बांधवांनो, आज तुम्ही पंढरपूरच्या 17 गावामध्ये कुठेही बेगमपूरच्या माणसाने आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, कोंडरकी असेल, नेपतगाव असेल, आंबे चिंचोली असेल, पुळूज असेल, पुळूजवाडी असेल, आंबे असेल, चळे असेल, सरकोली असेल, खरसोळी असेल, तारापूर असेल, आणि मग या भागामध्ये मागेल त्याला रस्ता शेतकऱ्याला, शेतकऱ्याचं निवेदन आल्यानंतर ताबडतोब त्याच्या बांधापर्यंत रस्ता करण्याचं काम या राजू खरेनं स्वखर्चातून केलं. आणि मग आमच्यावर आरोप काय केले जातात की 4 टिप्पर जर रस्त्यावर टाकले तर आमदार होतो का? अहो, जर तुम्ही कामं केली असती तर आम्हाला हे काम करायची गरज पडली नसती. गेले 30 वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये, तुम्ही स्वतः आमदार होता. 2009ला गेटकेन उमेदवार लादले गेले, 2014ला गेटकेन उमेदवार लादले गेले, 2019ला गेटकेन उमेदवार लादले गेले. ज्या उमेदवाराला कुठल्याही पद्धतीची या मोहोळ मतदारसंघाची माहिती नाही, पंढरपूरच्या 17 गावाची माहिती नाही, उत्तर सोलापूरच्या 24 गावाची माहिती नाही, अशी माणसं मुंबई पुण्यावरनं इंदापूरवरनं आणून तुम्ही आमच्या माती बसवली आणि या आमदारांनी फक्त फ्लॅक्स लावण्याचं काम केलं. आणि मग आज तुम्ही आमच्यावरती आरोप करताय की 4 पाट्याचं 4 टिप्पर टाकले म्हणजे काय आमदार होतो का? पाटील साहेब, आम्हाला लाज वाटते, कारण या माजी आमदारांना जे शेतकऱ्यांच्या बद्दल जे उद्गार वापरले की 4 टिप्पर टाकले तर कुठं आमदार होतो का? आमचा काय गुन्हा की शेतकरी आमच्याकडे आला, माझ्याकडे तुम्ही या, त्यांची 2 माणसं घेऊन या, बेगमपूरची 2 माणसं घेऊन या, किमान 1000 निवेदनं माझ्याकडे शेतकऱ्यांची आली असतील आणि एकेका निवेदनावर 200-200 300-300 शेतकऱ्यांच्या सह्याचे निवेदन आहेत की साहेब आम्हाला रस्ता द्या. मग तुमचा जर गडी, तुमचा जर कारभारी काम करणारा असला असता तर शेतकरी वर्ग माझ्याकडे आला नसता. तुम्ही काम केलं नाही, तुम्ही काम केलं नाही म्हणून शेतकरी माझ्याकडे आला. आणि माझ्याकडे आल्यानंतर मी एक भूमिका घेतली की माझ्याकडे आलेला शेतकरी खाली हात जाता कामा नये. आरोग्य असेल, शिक्षण असेल, आजच आम्ही तारापूरमध्ये एक शाळा आहे मनोहर सपाटेंची, तिथे शिकणारी जी आमची 700-800 मुलं आहेत ती गोरगरीब आमच्या 2 एकर, 3 एकर, 1 एकर, 1.5 एकर शेतकऱ्याची मुलं आहेत. आणि मग ती मुलं शाळेत खाली बसायची. त्या शाळेने मागणी आमच्याकडे केली, 200 बेंचेस आम्हाला उपलब्ध करून द्या. पाटील साहेब, आम्हाला 4 महिन्यापूर्वी अर्ज आला, आज आम्ही 200 बेंचेस तिथे दिले. आणि त्या बेंचवर बसणारी जी मुलं आहेत ती तुम्हा आम्हा सर्व घरातली शेतकऱ्याची, कामगाराची, दीनदलितांची, आदिवासींची ही पोरं त्या शाळेमध्ये बसणार आहेत. कारण पैसेवालेची मुलं पुण्या मुंबईला शिकायला जातात आणि गावखेड्यामधल्या शाळेमध्ये गरीबातला गरीब असणारा शेतकरी, माझा बांधव, माझा कामगार, रिक्षावाला, टांगेवाला, केळी विकणारा, सर्वसामान्य दुकानदार याची मुलं त्या शाळेमध्ये शिकतात. आणि मग आम्ही 6 महिन्यापूर्वी तारापूरला आम्ही 100 बेंचेस दिले, आज आम्ही पुन्हा तिथे एकदा 200 बेंचेस दिले. पेनूरला जी शाळा आहे मानाजी बापू मानेंची, त्याही शाळेला आम्ही 21 लाख रुपयाचा CSR fund उपलब्ध करून दिला, कारण त्यांनी आमदारकडे 5 लाख रुपये मागितले होते. शाळेची दैनंदिन अवस्था झालेली होती. ज्या माणसानं 50 वर्ष पवार साहेबांबरोबर काम केलं, त्यांच्या विचाराचा आमदार निवडून दिला, त्याची शाळा पडली पाहिजे, त्याच्या शाळेला 5 लाख रुपयाचा निधी देऊ नका. आणि तो माणूस ज्यावेळी मला बोलवला वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला, त्यावेळी त्यांनी मला सांगितले की भाऊ, आम्हाला तुम्हाला पैसे मागायची लाज वाटते, तर आम्ही जे 3 आमदार 4 आमदार आहेत ह्याच्या अगोदर पवार साहेबांनी ज्यांना ज्यांना सांगितलं तिची माणसं निवडून दिली, परंतु त्या आमदारांना निवडून दिलेल्या आमच्या शाळेला 5 लाख रुपयाचा निधी दिला नाही. का? तर माझ्या आमदारांना सांगितलं मानाजी बापू मानेची शाळा पडली पाहिजे. शाळा पडण्याचं दुःख नव्हतं, पण शाळेमध्ये शिकणारे जे 800-900 विद्यार्थी होते ते आमचे गोरगरिबांची पोरं होती, बहुजन समाजाची पोरं होती, आणि मग आमची नैतिक जबाबदारी होती. मला ज्या वेळेला त्या कार्यक्रमाला बोलवलं मी गेलो आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम झाल्यानंतर मला ज्यावेळी मागणी केली की शाळेची अत्यंत दुरावस्था झाली, शाळा कुठल्याही क्षणी पडेल, आणि जर शाळा पडली तर त्या शाळेमध्ये असणारी 700-800 आमची गरिबाची मुलं उद्या पावसाळ्यामध्ये काय अवस्था झाली तर एखादा दुष्परिणाम होईल, एखादी दुर्घटना घडेल, आणि ती घटना घडू नये म्हणून माझ्यासारखा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती चालणारा कार्यकर्ता 21 लाख रुपयाची CSR फंडातून ताबडतोब 15 दिवसाच्या मानाजी बापू मानेंच्या हातामध्ये 21 लाखाचा चेक ठेवला आणि बापूंना सांगितलं, बापू तुम्ही जरी असं तुमचा विचार तुमच्या बरोबर राहू द्या, पण तुम्ही जे हे काम उभं केले, गोरगरीब शिक्षणाची जी दारं उघडलेली आहेत संस्था काढून, त्या संस्थेला कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडला जाणार नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारणामध्ये आम्ही जास्त ओढ दिली. ज्यावेळेला मोहोळला दुष्काळ पडला, आपण पाहत होता की 15-15 दिवस मोहोळला पिण्याचं पाणी नव्हतं. 3000 कोटीचा निधी जर तुम्ही आणला असेल 3000 कोटीचा निधी जर तुम्ही आणला असेल तर मग 15-15 दिवस मोहोळला पिण्याचं पाणी का नव्हतं? नागनाथाची यात्रा होती आणि आई मुलगी आईला फोन करून सांगत होती की आई मी नागनाथाच्या यात्रेला येते. मोहोळमध्ये जसे आमच्या पंढरपूरला आषाढी कार्तिक एकादशी असती तशी मोहोळला नागनाथाची यात्रा फार मोठ्या मोठ्या प्रमाणात असती. आणि मग वर्षातून एक दिवस ज्या मुली आपल्या बाहेर दिलेल्या आहेत मोहोळ शहरातल्या, त्या आवर्जून त्या सणाला येतात. आणि मग त्या मुलीनं आईला फोन केल्यानंतर ना आईनं मुलीला सांगितलं की बाई तू येऊ नको, तुझी मुलं येऊ नको, तुझा नवरा येऊ नको, कारण 15-15 दिवस मोहोळला प्यायचं पाणी नाही. जर आम्हाला पाणी नाही तर तुला कुठलं पाणी उपलब्ध करून देऊ? देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, आजही आम्हाला पाण्यासाठी भटकावं लागतंय, आजही आम्हाला पाण्यासाठी भांडावं लागतंय, रस्त्यासाठी भांडावं लागतंय. आणि तुम्ही सांगता की 3000 कोटीचा निधी आणला आणि मग कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय. म्हणून मी बेगमपूर वासियांना विनंती करतो की आज आपण एक बघितलं या मोहोळ मतदारसंघामध्ये गेल्या 4-5 महिन्यापासून एक मोठं आंदोलन उभारलं गेलं. इथली मोहोळची शासकीय कार्यालय केवळ आपल्या हुकमतीवरती, आपल्या तानाशाही आणि दादागिरीवरती आपल्या अनगरला नेण्याचं काम केलं. मोहोळचा बाजार, बैल बाजार अनगरला नेला, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेण्यात आलं, मोहोळचा दवाखाना 100 खाटाचं हॉस्पिटल मंजूर झालेलं अनगरला नेण्यात आलं आणि मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय ते सुद्धा अनगरला नेण्यात आलं. आज मोहोळमध्ये काय राहिलं? पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती. आणि उद्याची जर हे नेणार नाही म्हणून मी बेगमपूर वासियांना कळकळीचं आवाहन करतो की पंढरपूरची 17 गावं, या 17 गावातला आमचा मतदार आणि या आपला दक्षिण जो भाग आहे या भागात नेहमी अन्याय झाला. दक्षिण भागाने नेहमी यांच्या विरोधात काम केलं. बेगमपूर पासून इनके आरबळीपर्यंत असेल आणि सावळेश्वर पासून ते पेनूर पाटकुल पर्यंत असेल, ही नेहमी 40-42 गावं विकासापासून वंचित राहिली. आणि पंढरपूरचा सुपुत्र म्हणून या सोलापूर जिल्ह्यातली बारीक बारीक गोष्ट पाटील साहेब मला माहिती आहे की आमची 17 गावं, तुमची 40-42 गावं दक्षिणेकडची म्हणजे हायवेच्या इकडची आणि उत्तर सोलापूरची 24 गावं मोहोळचा आमदार ठरवणार आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये छगनराव आपण सांगितलं की आपल्याला फोन येतात, परंतु मी आज तुम्हाला सांगतो, शिवसेनेमध्ये काम करत असताना गेल्या 34 वर्षामध्ये खूप काही दादा आम्ही बघितले. जर लागला तर यांना उतरू देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून कोणाला भ्यायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिप्रेत असणारी लोकशाही आपल्याला दिलेली आहे. इथं कायद्याचं राज्य आहे आणि इथं कायद्यानं कायदा उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही जर संधी दिली तर पाटील साहेब, तर तुमच्या घरापासून ते आता या चौकापर्यंत येणाऱ्या रस्त्याची अवस्था पाहिली. कुठल्याही पद्धतीचं खडीकरण नाही, कुठल्याही पद्धतीचं कॉन्क्रिटीकरण नाही. आणि मग विकासाची व्याख्या, विकास कशाला म्हणतात हे आपण यांच्याकडनं शिकायचं आहे का? आणि म्हणून तुमची 17 गावं, तुमची 40 गावं, उत्तरची 24 गावं मोहोळचा कारभारी लाखानं पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये देऊ शकतो. जर तुम्ही मला संधी दिली तर बेगमपूर हे एक मॉडेल नावाचं गाव तयार करू. इथं कुठल्याही पद्धती खड्डे मुक्त बेगमपूर केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची मागणी मी करतो. आपण इथं बोलवलं सपाटे साहेब, तुम्ही माझा सत्कार केला, मला मान दिला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो.